सुरू असलेला जो विजेचा लपंडाव आहे त्याबद्दल वारंवार आम्ही महावितरण कंपनीशी वारंवार मी त्या ठिकाणी संपर्क साधतोय. इथले जे स्थानिक अधिकारी आहेत श्री आंबोरे यांचा तर बऱ्याच वेळेला फोन not reachable असतो आणि जरी लागला फोन लागला तरी ते काय बऱ्यापैकी रिसीव्ह करत नाहीत. बऱ्याच वेळेला वरिष्ठांपर्यंत तक्रारी केलेल्या आहेत. एक दोन वेळा मी पत्रव्यवहार देखील त्यांना केलेला आहे. भोर तालुक्यातल्या भाटघर सबस्टेशनचं काम त्या ठिकाणी सुरू असल्याचं कारण ते सातत्यानं सांगतात. निश्चित काम झालं पाहिजे त्याबद्दलही दुमत नाही, परंतु वारंवार कमीत कमी दिवसाभरामध्ये 15 ते 20 वेळेला विजेचा लपंडाव त्या ठिकाणी होतोय. कमीत कमी 15-20 वेळेला वीज ट्रिप होते, लाईट ट्रिपिंग होते. ज्या शेतीपंपाच्या मोटर्स आहेत किंवा छोटे मोठे उद्योग व्यवसाय करणारी जी काही व्यक्ती आहेत त्यांना नाहक त्रास त्या ठिकाणी होते. ऐन उन्हाळ्याचे दिवस आहेत, नागरिक देखील फार मोठ्या प्रमाणात त्या विजेच्या लपंडावामुळं हैराण झालेले आहेत. माझा MSEBला त्या ठिकाणी आज सांगणं आहे की आम्ही पत्रव्यवहार दिला आहे, बऱ्यापैकी फोनवरून त्या ठिकाणी आपल्याशी वारंवार संवाद साधतोय. आपल्याकडून आत्ता शेवटी त्या ठिकाणी असं आश्वासन आम्हाला मिळालं की 2 दिवसामध्ये आम्ही ह्या सर्व विजेचा लपंडाव त्या ठिकाणी पूर्ण करू. जर 2 दिवसामध्ये याबद्दलची कुठलीही कारवाई झाली नाही तर निश्चितपणे या पद्धतीचा जाब आणि त्याचं उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागेल. मग त्याबद्दल आंदोलन करायची जरी भूमिका त्या ठिकाणी घ्यावी लागली तरीसुद्धा भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेऊ, हे मला विशेष करून MSEBच्या अधिकाऱ्यांनी या निमित्ताने सांगायचं आहे.